आकृतीबंधाची अंमलबजावणी करा यासह अन्य मागण्या घेऊन उपप्रादेशिक परिवहन विभाग आरटीओ कर्मचारी बेमुदत संप पुकारला आहे. या संपात गोंदिया जिल्ह्यातील एकतीस कर्मचारीही सहभागी झाले आहेत. उपप्रादेशिक परिवहन विभागासाठी शासनाने आकृतीबंध तेवीस सप्टेंबर दोन हजार बावीस रोजी शासन निर्णय निसर्गमित करून कर्मचारी संघटने सहा वर्ष केलेल्या दीर्घ लढ्यास यश आले. अत्यंत नग्न अशा पदोन्नतीच्या संधी असल्याने या शासन निर्णयाने कर्मचाऱ्यांमध्ये अनुत्साही वातावरण निर्माण झाले आहे. परंतु मागील दोन वर्षात काही तांत्रिक बाबीचा बाऊ करून आकृतीबंधाच्या अंमलबजावणीस टोलवाटोलवी केली जात आहे, असा आरोप करत कर्मचाऱ्यांनी बेमुदत संप पुकारला आहे. तर जोपर्यंत मागण्या पूर्ण होणार नाही तोपर्यंत संप मागे घेणार नाही, अशी भूमिका देखील कर्मचाऱ्यांनी यावेळी घेतली आहे.
उपप्रादेशिक परिवहन कार्यालय गोंदिया येथील सर्व कर्मचारी महाराष्ट्र राज्य आर टी ओ संघटना यांच्यामार्फत पुकारलेल्या संपामध्ये दिनांक चोवीस सप्टेंबरपासून आम्ही सर्व सामील आहोत. परिवहन विभागाचे आकृतीबंध दोन हजार बावीसपासून लागू झालेला आहे, परंतु प्रत्यक्षात त्याची अंमलबजावणी होत नाही आहे. वरिष्ठ पदांचे जे आर आर अजून प्रलंबित असल्याचे व कारण देण्यात येत आहेत. वरिष्ठ पदांच्या पदोन्नत्या रखडलेल्या आहेत. वेतन श्रेणी व वेतन त्रुटीचा प्रश्न प्रलंबित आहे. तसेच महसूल क्षेत्रानुसार जे बदल्या झालेल्या आहेत त्याकरिता कर्मचाऱ्यांचा विरोध आहे. या मागण्यांसंदर्भात आमचं कालपासून आंदोलन झालेलं आहे. गोंदिया येथील परिवहन विभागाचे सर्व कर्मचारी त्यामध्ये सामील आहेत. जोपर्यंत शासनामार्फत आमच्या मागण्यांचा रास्त विचार होणार नाही तोपर्यंत आमचं बेमुदत आंदोलन सुरू राहणार आहे.
Sunil Kawade, the Sting Operation News, Gondia.
The sting operation news, सत्याचे दुसरे नाव, अन्यायावर लेखणीचा घाव.